चळवळीचे पन्नास वर्ष जे आता झालेले आहे या निमित्ताने नि महाराष्ट्रभरच्या विविध स्वायत्त स्त्री संघटना त्याच्यानंतर वेगवेगळ्या वेड़ संस्था आणि व्यक्ती अशा सगळ्या एकत्र येऊन आम्ही स्त्री महाराष्ट्र स्त्री परिषद स्थापन केलेली आहे आणि या निमित्ताने समाजाची स्त्रीवादी परिवर्तन हा आमचा मुख्य उद्देश आहे की ज्याच्यामध्ये संविधानाला अनुसरून स्वातंत्र्य सम सम समताबद्री भिंता हा जो भाग आपल्या समाजाचा आहे तो एक गावात आपण इथे तीन दिवस बावीस डिसेंबरला एकत्रितपणे मांडतो म्हणजे याच्या आधी पूर्ण महाराष्ट्रभर गावागावातून महा सेफ्टी ऑडिट म्हणजे जी सामाजिक सा सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आहे या वाहतूक व्यवस्थेमध्ये महिलांची सुरक्षितता ट्रान्स लोकांची स सुरक्षितता ही कशी असेल यासाठी अगदी गावातल्या एस टीपासून तर शहरातल्या मेट्रोपर्यंत आमच्या जे सगळे कार्यकर्ते सहभागी आहेत त्यांनी याच्यामध्ये काय गोष्टी आहेत नाही आहेत काय असावं काही चांगल्या गोष्टी काही ठिकाणी आढळलेल्या आहेत पण काही सूचना पण आलेल्या आहेत आणि सांगायला मला खूप आनंद होतो की महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये हे सेफ्टी ऑडिट केडा आलेलं आहे आणि याच्यातून अनेक ज्या सूचना आहेत त्या लोकांकडून पुढे आलेल्या आहेत अपंग सुद्धा याच्यामध्ये सहभागी झालेले होते त्यांनी पण हे ऑडिट केलेलं आहे की त्यांच्या दृष्टीने ती वार्ग व्यवस्था कशी आहे आणि हा जो सगळा भाग होतो आहे त्याच्यासोबतसोबत महिलांवर होणारी हिंसा त्या हिंसेच्या बाबत काय काय बोलत आहे कुठे यंत्रणा कशा पद्धतीने त्याला प्रतिसाद देते नाही देते हे अनेक चर्चा सगळ्या ठिकाणी ज्या जिल्हास्तरीय परिषदा झाल्या विभागस्तरीय परिषदा झालेल्या आहेत या परिषदांमधून ते मांडल्या गेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्या त्या ठिकाणच्या अनेक महिलांनी स्थानिक स्तरावरच्या ज्याच्यामध्ये आदिवासी आहे दलित आहेत भटके विमुक्त आहेत या सगळ्यांचा सहभाग राहतो या परिषदेचं आयोजन कुठे आहे आणि कोण कोण येणार आहे तेवढं सांग या परिषदेचं आयोजन मुंबईमध्ये यशवंतराव चव्हाण सेंटरच्या ठिकाणीकडे आहे आणि त्याच्यामध्ये याचं उद्घाटन करण्यासाठी इंदिरा जयसिंग ॲडव्होकेट इंदिरा जयसिंग या ज्या वरिष्ठ वकील आणि स्त्रीवादी कार्यकर्त्या पण आहेत त्यांनी केलेल्या आहेत त्या ह्युमन राईट्सच्या पण त्या आहेत आणि या सगळ्या गोष्टी दुसऱ्यासोबत ज्या आहेत त्या अनेक सरकारी ज्या याच्यावर राहिलेल्या केंद्रीय महिला आयोगावर राहिलेल्या डॉक्टर सईदा हमी या पण आहेत आणि या दोन्ही पुस्तकीतलं जे प्रमुख भाषण आहे ते करणार आहेत आझाद मैदानावरती महिला एकत्रित जमा होणार आहेत आम्ही आमचे जे ठराव आहे ते पारित करणार आहोत आणि हे जे महाराष्ट्रभरातून आलेले ठराव आहे ते पारित करत असताना सोबत आमच्या जावेद अख्तर सर आहेत आणि तेही ते याला संबोधित करणार आहेत